नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय थंडगार लिंबू सरबत. उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आहेत, तर मग थंडगार लिंबू सरबत बनवून पटकन तयार होते. अगदी सोपी पद्धत आहे. कडकडत्या उन्हात थंडगार लिंबू सरबत झालंच पाहिजे की, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा की. चला तर मग थंडगार लिंबू सरबत बनवायला सुरुवात करूया. थंडगार लिंबू सरबत बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. आपण 2 ग्लास लिंबू सरबत बनवत आहे, त्यासाठी आपल्याला 2 ग्लास पाणी लागतंय आणि या चमच्याने मी 4 चमचे साखर मोजून घेतली आहे आणि त्यासाठी आपल्याला एक लिंबू लागणार आहे. मी एक मोठा लिंबू घेतला आहे, तुम्ही बघू शकता यामध्ये भरपूर रस निघतो. आणि चवीनुसार काळं मीठ घेतलं आहे, याला सेंधव मीठ असे म्हणतात. आता सर्वप्रथम आपल्याला ही साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. बघा, मी मिक्सरच्या भांड्यात साखर बारीक वाटून घेतली आहे. सर्वप्रथम आपल्याला इथं एक पातेलं घ्यायचं आहे. यामध्ये मी 2 ग्लास थंडगार पाणी घालून घेते. 2 ग्लास बनवते मी लिंबू सरबत. चवीनुसार आपल्याला लागणार आहे सेंधव मीठ. याची छान चव उतरते या लिंबू सरबतमध्ये, तुम्ही नक्की घाला, चवीला अप्रतिम लागते हे सरबत. साखरची पूड घालून घेणार आहोत आणि यामध्ये लिंबू पिळून घेणार आहोत. आपल्याला लिंबाचा संपूर्ण रस पिळायचा आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे लिंबाचे जे आतील भागातील साल आहे ती यामध्ये पडता कामा नये, कारण यामध्ये जर ती पडली तर आपलं लिंबू सरबत हे कडवट लागते. त्यामुळे या गोष्टीची नक्की काळजी घ्यावी. बघा किती भरपूर रस आहे, जास्त लिंब घ्यायची गरज पण पडली नाही आहे. एक मोठा आकाराचा लिंबू आपण इथं वापरला आहे, त्यामध्ये भरपूर रस निघाला आहे, बघू शकता तुम्ही. मी यामध्ये आईस क्यूब घालत नाही आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही आईस क्यूब घालू शकता, कारण मी थंडगार पाणी घेतलं आहे, त्यामुळे आईस क्यूब टाकायची गरज पडत नाही आहे. तुम्हाला जर आईस क्यूब लिंबू सरबतमध्ये आवडत असतील तर तुम्ही ते घालू शकता, पण पाणी जास्त थंडगार असल्यामुळे नाही घातलं तरी काही हरकत नाही आहे. आता आपल्याला हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. लिंबू सरबतमध्ये पिठी साखर, तुमच्या घरी जर पाहुणे जरी आले असतील तरी तुम्ही सुद्धा या प्रकारे लिंबू सरबत बनवून देऊ शकता. पटकन बनवून तयार होते हे लिंबू सरबत, जास्त वेळ नाही लागत याला. यामध्ये आपण पिठी साखरचा वापर केला आहे. आपण जर साखर खाल्ली तर ती विरघळायला खूप वेळ लागतो आणि आपलं लिंबू सरबत बनायला खूप उशीर होतो, त्यामुळे असं पटकन लिंबू सरबत तयार होते की. बघा चांगल्या प्रकारे असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हे लिंबू सरबत गाळून घेऊया, ग्लासामध्ये टाकूया. बघा किती चांगल्या प्रकारे आपलं लिंबू सरबत तयार झालं आहे. कडकडत्या उन्हात लिंबू सरबत जरूर प्यायला पाहिजे. एनर्जी ड्रिंक म्हणून सुद्धा तुम्ही पिऊ शकता हे. तुम्ही जर उन्हात जात असाल तर एक ग्लास लिंबू सरबत पिऊन नक्की जा आणि जर उन्हातून घरी येत असाल तर तरीसुद्धा घरी आल्यावर एक ग्लास लिंबू सरबत जरूर प्या. याने तुमच्या पोटाला थंडावा मिळतो, शरीर थंड राहण्यास मदत होते. बघा किती चांगल्या प्रकारे दिसतंय, एकदम थंडगार आहे. मी थंडगार फ्रीजमधील पाणी वापरलं यामध्ये. दुपारच्या वेळेस जर प्यायची इच्छा झाली तर लिंबू सरबत बनवून अवश्य प्या. तुमच्या घरात किती जण आहे त्या आवश्यकतेनुसार तुम्ही लिंबू सरबत बनवू शकता. एका ग्लासमध्ये 2 चमचे साखर एवढी पुरेसे होते. जर तुम्ही मोठा ग्लास वापरला तर 3 चमचे साखर पुरेसे आहे. त्यानुसार तुम्ही बनवू शकता. किती हवं तुम्हाला आणि किती नाही. मी इथं फक्त 2च ग्लास बनवले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी पदार्थ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच छान छान रेसिपी पदार्थ बनवून खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.